नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha T E T दोन हजार चोवीस म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस पेपर एक आणि पेपर दोनमध्ये येणाऱ्या मराठी विषयाशी संबंधित अत्यंत महत्त्वाची शब्द न आजचं आजचं आहे अलंकारिक शब्द. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकांश एक डोळा असणार आहे. आकाड तांडव रागाने केलेला थयथयाट. अळवाळाचं पाणी फार काळ न टिकणारं. दुर्योधनी हट्ट दुराग्रह आत्यंतिक हट्ट. बुके संन्यासी ढोंगी मनुष्य. मारुतीचे शेपूट लांबत जाणारे काम. पांढरा कावळा निसर्गातच नसणारी व्यक्ती. शंभर नंबरी उत्कृष्ट. भगीरथ प्रयत्न आटोकाट प्रयत्न करणे. ज्ञानबाचा मेक खास युक्ती. झारेतील शुक्राचार्य अडचण आणणारी व्यक्ती. मदनाचा पुतळा अत्यंत देखणा पुरुष. शरपंजरी मृत्यू शरीरावर असणारा. झारशाही हुकुमशाही अंमल. धर्मराज शांत सात्विक व न्यायप्रिय व्यक्ती. सार्द दयेने ओथंबलेला. ढग गजभवानी उपद्रवी स्त्री. सव्यापसव्य यातायात. शकुनी मामा कपटी व्यक्ती. त्रागा डोक्यात राग घालणे. गजांत लक्ष्मी विशेष लक्ष्मी. खडाष्टक जोरदार भांडणे, मोठ्याने भांडणे. कळसूत्री बाहुले दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा. अस्थिपंजर हाडांचा सापळा. करुण अरुण्यरुदन ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. कर्णाचा अवतार अतिशय उदार मनुष्य. चांडाळ चौकडी दुष्ट माणसांची जूट. निलिमा निळ्या रंगाची छट्टा. मुखस्तंभ मुख दुर्बल फारसे न बोलणारा. अंधेरी नगर तळानंतर नसलेला कारभार. अक्काबाईचा फेरा एकदम दरिद्रीची अवस्था येणे. अजागळ निरुपयोगी व्यक्ती कर्तव्यशून्य मनुष्य. त्यानंतर आहे अठ्ठळ धान्याचे निरनिराळ्या गोष्टींनी केलेले मिश्रण कडबोळे. अडाणीवर शंख उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. अनेक कोटी सार अतिधनवान व्यक्ती. अमरपट्टा आश्वासन खात्री. अरण्य पंडित नको तेथे पांडित्य दाखविणारा. अरुण्यरुदन मोठ्याने केलेला दुर्लक्षित आक्रोश निरुपयोगी उपदेश. अस्थिनीतील निखारा घरभेदी पदरी असलेला कपट व धोकेबाज मनुष्य. आंधळ्याची काठी आंधळ्या व्यक्तीला आधार देणारा. आंधळ्याची माळ अंधश्रद्धेने वागणारा मूर्ख लोकांची चौकटी. आखडा सासरा पोकळ पाटरकी करणारा. आज्ञावेताळ अत्यंत रागीट मनुष्य. आनंदीबाई दुष्ट पातळयंत्री स्त्री. आयव्यय जमा खर्च. आळशावर गंगा एखादे कार्य न करता झालेला लाभ. इंगित मनातल्या भावना. इजाबिजा तिजा त्रिवार प्रयत्न. इडलिंबू आड दांड मात्र निर्गुणी व्यक्ती. उंटाचे पिल्लू क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट. उंबराचे फूल कधी न घडणारी काल्पनिक गोष्ट, दुर्मिळ गोष्ट. उपटसुंभ पोकळ अधिकार गाजविणारी व्यक्ती. उभा डाव हाडवैर. उलटी अंबारी भिक्षा मागणाऱ्यांची झोळी. एकांडा शिलेदार सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेणारा. एरंडाचे गुऱ्हाळ कंटाळवाणे लांबलचक भाषण. एरंडोली न्याय मध्यम मार्गाने वागणारे. तडजोड.
ओली आग महापूर. औट घटकेचे राज्य थोडा वेळ टिकणारे राज्य. कंचनी नृत्यांगना. कंटक अत्यंत कडक स्वभावाची व्यक्ती. कर्दनकाळ अत्यंत क्रूर, तापट व उग्र व्यक्ती. कपिलाष्टीचा योग अतिशय दुर्मिळ पुष्कळ काळाने येणारी संधी. कफलक अत्यंत गरीब व्यक्ती. कत्तलीची रात्र अतिशय घाईगर्दीची रात्र. कर्मधर्म संयोग अकल्पितपणे घडणाऱ्या गोष्टी. कलम कसाई लेकीने इतरांचे नुकसान करणारा. कलीचा संसार कलीचा संचार भांडणे लावीत फिरणारा. कांचनभट पैशाच्या लोभाने म्हाताऱ्या वडिलाला मुलगी देणारा बाप. काथ्याकूट निरर्थक चर्चा कुत्र्याचे शेपूट कधीही सुधारता येणार नाही. कुलांगणा कुली कुलीन स्त्री. कूपमंडूक संकुचित वृत्तीची व्यक्ती. कैकेयी शिरजोरी खगाज स्त्री. कोंड्याचा मांडा वाईटातून चांगले घडविण्याची कृती. पोटकल्याण परोपटीचे कल्याण. कोळशातले माणिक अत्यंत काळी. कंक दरिद्री व्यक्ती. खंडीचा पिंडी गरजेपेक्षा जास्त भलतेच काहीतरी. खग्रास ग्रहण पूर्णपणे नाशाची अवस्था. खडाष्टक हाडवैर दोन व्यक्तींमधील वैर. खरखरा गुंडा हट्टी भिकेखोरी. खोंडकालवडी अंधाधुंदी गदारोळ. खो खोचा खेळ अनिश्चिततेची अवस्था. गंडांतर भीतिदायक संकट. गटार यंत्र चकाट्या पिटण्याची जागा. गतानुगतिक अज्ञानाने रूढी अनुसरणारा. कुप्पीदास निव्वळ थापा व गप्पा मारणारा मनुष्य. त्यानंतर आहे गबाळग्रंथी वेंधळा गळ्यातील धोंड लादलेले काम केवळ भार असलेली व्यक्ती. गाजरपारखी चांगल्याची पारख नसलेला. गावमामा गावात सर्वांशी मिळून मिसळून वागणारा शहाणा माणूस. गावभवानी गावाच्या उठाठेवी करणारी स्त्री. गावेळी मूर्ती अट्टल लफंगा. गुलाबी थंडी हवी हवीशी वाटणारी अंगात उत्साह आणणारी माफक थंडी. कुळाचा गणपती कर्तृत्वहीन मनुष्य. गोमा गणेश उपटसोंड व्यक्ती. घटोत्कच कपटी मनुष्य. घटोत्कचाची माया फसविण्याचा प्रकार. घमंडानंदन घमेंडी मनुष्य. घाण्याचा बैल सतत कामाला जुंपलेला माणूस. घोरपड नसे लांचट. चंडिका रागीट व खगाज स्त्री. चंद्रमौळी घर गरिबाचे मोडके तोडके घर अतिशय दारिद्र्य. चामुंडा भांडखोर व खगाज वृत्तीची स्त्री. चावून चिकट अत्यंत घासाघीस करीत कंटाळा आणणारी व्यक्ती. चारशे वीस बदमाश व्यक्ती. चालता काळ वैभवाचा काळ. चित्रगुप्त आय व्यय जमा खर्च मांडणी पटाईत असणारा कारकून. चौदावे रत्न भरपूर मार देणे. चौऱ्याऐंशीचा फेरा चौऱ्याऐंशीचा वेळा जन्म घेणे. जगन्नाथाचा रथ सर्वांनी मिळून करावयाचे काम. जगतशेटीचा नातू निराश्रित मनुष्य. जमालगुट्टा अत्यंत जालीम उपाय. जांबुवंत म्हातारा व अनुभवी नेता. जावई शोध भलताच शोध. जुलमाचा रामराम बळजबरीने करावे लागणारे काम. यापुढील व्हिडिओ आपण पुढील नेक्स्ट भागामध्ये बघू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कॉमेंट्स करा आणि आणि इतरांना सबस्क्राईब करायला देखील सांगा.